नांदेडच्या शासकीय रुग्णालयात मृत्यूचे तांडव सुरूच असल्याचे पाहायला मिळत आहे. नांदेडमध्ये 24 तासात 24 मृत्यू झाल्याने खळबळ उडाली होती. देशभरात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली होती. शासकीय रुग्णालयातील मृत्यू तांडव थांबण्याचे नाव घेत नाहीत. याच रुग्णालयामध्ये आता बाळासह आईचाही मृत्यू झालेला आहे. नांदेडच्या शासकीय रुग्णालयात एका मातेचा आणि नवजात बाळाचा मृत्यू झालेला आहे. 22 वर्षीय अंजली वाघमारे या महिलेला प्रसूतीसाठी दाखल करण्यात आले होते. शनिवारी सायंकाळी तिची प्रसूती झाली. महिलेची नैसर्गिक प्रसूती होऊन तिने मुलीला जन्म दिला, पण शनिवारीच नवजात बाळाचा मृत्यू झाला. त्यानंतर महिलेची प्रकृती बिघडत गेली. त्यानंतर बुधवारी महिलेचा देखील मृत्यू झाला. शनिवारपासून महिलेवर उपचार सुरू असताना डॉक्टरांनी कुटुंबियांना उपचाराबाबत काहीच माहिती दिली नाही. सर्व औषधे आणि रक्त तपासण्या बाहेरून कराव्या लागल्या. त्यासाठी 40 ते 45 हजारांचा खर्च करावा लागल्याची माहिती मृत महिलेच्या पतीने दिली. मात्र बाळापाठोपाठ आईचाही मृत्यू झाल्याने नातेवाईकांनी हंबरडा फोडलेला आहे. रुग्णालयात मृत्यूचे तांडव हे सुरूच आहेत. यासाठी काय केले पाहिजे? तुमच्या कमेंट्स आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.